नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सोलार व्यवसायातील दोन महत्त्वाच्या गोष्टींवर सखोल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, नंबर एक म्हणजे सोलार पॅनल कसे बसवायचे आणि नंबर दोनला सोलार डिस्ट्रीब्युटर म्हणजे नेमकं काय आणि आपण स्वतः सोलार डिस्ट्रीब्युटर कसे होऊ शकतो, या दोन मुद्द्यावर सविस्तर माहिती आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठे जाऊ नका, शेतकऱ्यांच्या हक्काचे चॅनल अरविंद ॲग्रोटेकला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, आता नंबर एकच्या मुद्द्यावर आपण सविस्तर माहिती घेऊ. सोलार पॅनल बसवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला योग्य जागेची निवड करावी लागते. मित्रांनो, यामध्ये दोन तीन प्रकारच्या जागा येतात, जसं की तुमच्या घराचे छप्पर किंवा छत, जे तुमचं घर असेल त्याचे छप्पर किंवा छतावर तुम्ही सोलार बसवू शकता. दुसरं म्हणजे मोकळं मैदान, तुमच्याकडे एखादं मोकळं मैदान जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बसवू शकता. आणि सगळ्यात बेटर तिसरं ऑप्शन तुमची स्वतःची शेतजमीन, तुमच्या स्वतःच्या शेतजमिनीवर तुम्ही सोलार पॅनल बसवू शकता. मित्रांनो, या तिन्ही जागा सूर्यप्रकाश योग्य ठिकाणी मिळण्याच्या जागा आहेत आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळून तुम्ही जास्तीत जास्त विजेची निर्मिती करू शकता. आता मित्रांनो, सोलार पॅनलमध्ये दोन प्रकार पडतात. याच्यामध्ये मित्रांनो पहिला प्रकार म्हणजे मोनोक्रिस्टल लाईन आणि दुसरा प्रकार म्हणजे पॉलिक्रिस्टल लाईन. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मोनोक्रिस्टल लाईनमध्ये थोडासा जास्त खर्च येतो, कारण मित्र मित्रांनो त्याच्यामध्ये वीज निर्मिती थोड्या जास्त प्रमाणात होते. पण मित्रांनो सरासरी खर्च किती येतो याचा मी तुम्हाला मी अंदाजा लावून देतो. जर तुम्हाला एक किवीपर्यंत म्हणजे तुम्हाला एक किवीपर्यंत जर सोलार प्लांट बसवायचा असेल मित्रांनो तर सरासरी तुम्हाला साठ हजार ते ऐंशी हजार रुपयापर्यंत खर्च येतो. मित्रांनो, पॅनलची किंमत आपण जाणून घेतली. आता यावर आपण सरकारची सबसिडी देखील जाणून घेऊ. मित्रांनो, सरकारची यावर चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत सबसिडी मिळते. आता मित्रांनो, पॅनलमध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. पॅनल बसवताना कधी टायमाला दक्षिण दिशेला बसवणे योग्य ठरते, कारण दक्षिण दिशेलाच पॅनल बसवल्यानंतर त्याचा कोन आणि प्रकार योग्य प्रकारे सेट होतो आणि यातून मित्रांनो वीज निर्मिती आपल्याला जास्त होते. दुसरी गोष्ट मित्रांनो, याच्यावर आता तुम्हाला दोन प्रकारे सोलार पॅनलमधून कमाई करता येते. एक म्हणजे ग्रीड कनेक्टेड आणि एक म्हणजे ऑफ ग्रीड. आता मित्रांनो, हे ग्रीड आणि ऑफ ग्रीड काय भानगड आहे तुम्हाला लगेच ते स्पष्ट करतो. मित्रांनो, ग्रीड म्हणजे जर तुमच्याकडं सोलार पॅनलसाठी योग्य वीज कनेक्शन असेल तर तुम्ही वीज कनेक्शनवर सोलारची पूर्ण सिस्टम बसवून त्यातून वीज निर्मिती करू शकता. आणि ऑफ ग्रीड म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे वीज कनेक्शन नसल्यामुळं तुम्ही बॅटरीच्या साहाय्याने पुलं पूर्ण सो सोलार सिस्टम चालवून त्यावरती वीज निर्मिती करून तीच वीज सरकारला विकू शकता. आता मित्रांनो, यासाठी कागदपत्र कोणते कोणते लागणार आहेत लगेचच आपण जाणून घेऊ. तुमचं स्वतःचं आधार कार्ड, जमिनीचा सातबारा उतारा, त्यानंतर मित्रांनो लीज करार, जर तुम्ही जमीन भाड्याने घेतलेली असेल तर. जर तुम्ही जमीन भाड्याची नाही, तुमची स्वतःची जमीन आली असेल मित्रांनो तर तुम्हाला लीज करारची कोणतीही गरज नाही. त्यानंतर मित्रांनो बँकचे एक पासबुक आणि तुमचा स्वतःचा एक पासपोर्ट साईज फोटो, या दोन तीन चार डॉक्युमेंटसोबत तुम्ही लगेचच यासाठी अर्ज करू शकता. आता मित्रांनो, ही झाली सोलार पॅनल बसवणे संबंधित माहिती. आता दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, सोलार डिस्ट्रीब्युटर म्हणजे नेमकं काय आणि आपण सोलार डिस्ट्रीब्युटर कसे होऊ शकतो, आपण लगेच सविस्तर माहिती घेऊयात. आता मित्रांनो, सोलार डिस्ट्रीब्युटर म्हणजे नेमकं काय? आता एखादी जी कंपनी आहे याची आपण अधिकृत प्रतिनिधी म्हणून काम करतो. जी सोलार कंपनी मित्रांनो त्याची आपण एक अधिकृत प्रतिनिधी म्हणून काम करतो आणि याच कंपनीचे सोलार पॅनल, बॅटरी, इन्व्हर्टर विकणे असंच आपण काम करतो. याला म्हणतात मित्रांनो सोलार डिस्ट्रीब्युटर. आता आपण स्वतः हे काम कसे करू शकतो, म्हणजेच आपण स्वतः सोलार डिस्ट्रीब्युटर कसे होऊ शकतो, त्यासाठी काय पात्रता लागते. मित्रांनो, पात्रता लगेच जाणून घ्या. तुमचं दहावी किंवा बारावी शिक्षण कंप्लीट पाहिजे, तुमचं वय वर्ष अठरा वर्ष किमान कंप्लीट पाहिजे. तिसरी गोष्ट मित्रांनो, तुमचं एक स्वतःचं ऑफिस किंवा दुकान असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला यासाठी मित्रांनो काही कंपन्या ट्रेनिंगसुद्धा देऊ शकतात. म्हणजे सोलार डिस्ट्रीब्युटर होण्यासाठी बऱ्याच कंपन्या ट्रेनिंग देतात, ती ट्रेनिंग घेऊन तुम्ही डिस्ट्रीब्युटरसाठी अप्लाय करू शकता. मित्रांनो, आता तुमची पात्रता कंप्लीट असल्यानंतर पुढची पायरी तुम्ही कोणती घ्यायची? मित्रांनो हे बघा, सोलार पॅनलच्या अधिकृत कंपन्या जसं की Loom solar, Tata solar, Adani solar यांसारख्या मित्रांनो ज्या सोलार कंपन्या आहेत त्यांची एक अधिकृत वेबसाईट असते. आणि मित्रांनो त्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर बिकॉम अ सोलार डिस्ट्रीब्युटर किंवा बिकॉम अ डिस्ट्रीब्युटर म्हणून एक ऑप्शन तुम्हाला मिळतं. त्या ऑप्शनमध्ये क्लिक करून तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. आता मित्रांनो या ज्या प्लॅटफॉर्म आहे, हे ज्या वेबसाईट आहेत मित्रांनो, तुम्हाला ह्या वेबसाईट मी आपल्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. प्रत्येक कंपनीची वेबसाईट तुम्हाला तिथे मिळेल मित्रांनो, ज्या कंपनीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, यासाठी आपल्याला काहीतरी गुंतवणूक लागते. आता ही गुंतवणूक प्रत्येक कंपनीनुसार वेगळी असते, पण सरासरी गुंतवणूक तुम्हाला मी सांगून देतो. सरासरी गुंतवणूक मित्रांनो यासाठी पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत लागू शकते. ही गुंतवणूक तुम्ही निवडलेल्या कंपनीवर सुद्धा डिपेंड करते. मित्रांनो आता इथपर्यंत माहिती समजली. आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, सोलार डिस्ट्रीब्युटर झाल्याच्या नंतर नेमके फायदे कोणते? मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे हा लाईफ टाईम चालणारा एक बिझनेस आहे. सगळ्यात महत्त्वाचा फायदा मित्रांनो, हा बिझनेस तुमचा लाईफ टाईम चालणार आहे आणि का चालणार आहे तेही लगेच जाणून घ्या. मित्रांनो वाढत्या काळामध्ये सोलार सिस्टमची मागणी जास्त येत आहे आणि सरकारच्या यावर नवीन नवीन योजनासुद्धा उपलब्ध होत आहेत. कारण मित्रांनो योजना उपलब्ध झाल्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी सोलार सिस्टमकडे मित्रांनो वळत असल्यामुळे तुमच्याकडे काम जास्त राहणार आहे आणि जास्तीत जास्त काम झाल्याच्या नंतर तुमचं उत्पन्न देखील त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वाढणार आहे. खेड्यागावामध्ये याला जास्त मागणी असल्यामुळे तुमचा संसर्ग तिकडे जास्त राहणार आहे, तुमचं वाटचाल तिकडे जास्त राहणार आहे आणि तिकडे स्पर्धा देखील कमी असल्यामुळे तुमच्याकडे जास्तीत जास्त कामे येणार, तुमच्याकडून सप्लायमेंट जास्त वाढणार आणि त्यातून तुम्हाला उत्पन्न देखील जास्त मिळणार. आता मित्रांनो याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर सांगायची म्हणलं म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये एका तरुणाने दोन हजार तेवीसमध्ये लूम सोलारचं डिस्ट्रीब्युटरशिप घेतली होती. जळगाव जिल्ह्यामध्ये लूम सोलारची डिस्ट्रीब्युटर घेतली एका तरुणाने मित्रांनो, आणि त्यांनी दोनशेहून अधिक शेतकऱ्यांना त्याचा नफा दिला. म्हणजे दोनशेहून अधिक शेतकऱ्यांना त्यांनी सिस्टम फिट करून दिलं आणि मित्रांनो यामधून त्याला लाखोचं उत्पन्न मिळालं. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला एक उदाहरण मी दिलं. आता मित्रांनो याहून तुम्ही अंदाजा लावून घ्या की डिस्ट्रीब्युटरशिप घेतल्याच्या नंतर, डीलरशिप घेतल्याच्या नंतर तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे फायदे स्वतः चालून येणार आहेत आणि हा दीर्घकाळ चालणारा व्यवसाय असल्यामुळे तुमच्यासाठी सगळ्यात उत्कृष्ट आणि सगळ्यात महत्त्वाचा हा व्यवसाय ठरणार आहे. मित्रांनो सोलार हे भविष्यातील तंत्रज्ञान आहे आणि सगळ्यासाठी दीर्घकालीन चालणारा एक व्यवसायसुद्धा आहे. तुम्ही सोलार पॅनल बसवून तुमचं लाईट बिल कमी करू शकता आणि अतिरिक्त वीज सरकारला विकून त्यातर्फे पैसेसुद्धा कमवू शकता. दुसरं म्हणजे तुम्ही सोलारचे डिस्ट्रीब्युटर अधिकृत विक्रेता होऊ शकता आणि त्यातून सुद्धा तुम्ही उत्कृष्ट प्रकारचं उत्पन्न मिळवू शकता. मित्रांनो व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीबद्दल तुम्हाला काही शंका असेल किंवा तुम्हाला याबद्दल अतिरिक्त माहिती हवी असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली बिनधास्त मला कमेंट करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी देणार आहे. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला तुम्ही मला बिनधास्तपणे तुमचा प्रश्न विचारू शकता, मला मेसेज करू शकता. ते पण कधीही मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर उत्तर मी देणार आहे. आणि मित्रांनो अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि नवीन नवीन योजनावर सबसिडी पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल Arvind Agro Tech ला सबस्क्राईब करून टाका जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केली नसेल तर. आणि मित्रांनो बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण माझा येणारा प्रत्येक योजना योजनावरचा शेती संदर्भातील कोणताही व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर आला पाहिजे, त्यासाठी मित्रांनो तुमचं बेल आयकन प्रेस करणं गरजेचं आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन योजनेवर, नवीन सबसिडीच्या, नवीन मार्गदर्शनाच्या पैकी शेती संदर्भातील प्रत्येक गोष्टींच्या व्हिडिओवर. मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.